मनाली, तुला माहितीये मला माझ्या SBI च्या सेव्हिंग्सच्या अकाउंटवर तीन टक्के व्याज मिळालं.
हे तर काहीच नाही, मला माझ्या एफडी वर सहा टक्के व्याज मिळाले.
किड्स, मला माझ्या SBI च्या गुंतवणुकीवरती तीस टक्के Return मिळाले.
हा, राहू दे राहू दे राहू दे राहू दे. काय काय टाइमपास चाललाय मगासपासून?
अहो हा बघा ना, काही सांगतोय तीस टक्के व्याज
टिंग्या मारतोय.
ठीक आहे, मग काय लावतो काय
मिळालंय वगैरे.
हो हो.
तीस टक्के? ओ नमस्कार मंडळी, काय मजेत ना? अहो मजेत तर तुम्ही असणारच. आता जो मगाशी तुम्हाला प्रश्न पडला होता ना की त्या प्रतीकला तीस टक्के Return कसे मिळाले, त्याच्यासाठी त्याचं उत्तर लगेचच देऊन टाकते. त्यांनी SBI च्या स्टॉकमध्ये पैसे गुंतवले होते. त्यांनी SBI च्या सेव्हिंग अकाउंटमध्ये ठेवले नव्हते, एफ डीमध्ये ठेवले नव्हते. कुठे गुंतवले होते पैसे? SBI च्या स्टॉकमध्ये. आणि तुम्ही जर SBI चा हा चार्ट बघितला तर ह्याच्यावरनंही तुम्हाला कळेल की एका वर्षाच्या कालावधीत स्टॉकनी तीस टक्के परतावा दिलेला आहे. हे ऐकल्या ऐकल्या काही जण ताबडतोब बेसिसवरती व्हिडिओ पॉज करणार आहेत, त्यांचं मोबाईल ॲप उघडणार आहेत आणि लगेचच स्टॉक घेऊन टाकावा का असा विचार करणार आहेत. असं करायचं नाही का? कारण कुठलीही गुंतवणूक करण्याच्या आधी आपण त्याचा ॲनालिसिस करणं, आपण त्याचा अभ्यास करणं खूप महत्त्वाचं असतो. मग तुम्ही म्हणाल, अहो आम्ही तर ऑलरेडी तुमचे चॅनलचे फॉलोअर्स आहोत आणि आम्ही हा एका मिनिटात कुठल्याही स्टॉकचा ॲनालिसिस कसा करायचा, एका मिनिटात स्टॉक कसा निवडायचा, हे तर आम्ही तुमच्याकडनं ऑलरेडी शिकलेलो आहोत, त्याच्या आम्ही लगेच सुरूच करतो. तर एक मिनटं, हा जो व्हिडिओ होता हा कंपनी ॲनालिसिसचा व्हिडिओ होता मान्य आहे, पण या व्हिडिओच्या थ्रू तुम्ही बँकांचा ॲनालिसिस नाही करू शकणार. ओके, बँकांचं जेव्हा तुम्हाला अभ्यास करायचा असतो की ही बँक चांगली आहे का नाही आहे, ह्याच्यात गुंतवायला पाहिजेत का नाही पैसे, ह्याच्यासाठी वेगळे निकष असतात. सो बँकांचं विश्लेषण वेगळ्या पद्धतीने होतं आणि इतर कंपन्या ज्या असतील त्यांचं विश्लेषण म्हणजेच ॲनालिसिस वेगळ्या पद्धतीने होतं. तर आजच्या व्हिडिओमध्ये काय शिकणार आहोत? बँक्स म्हणा किंवा नॉन बँकिंग फायनान्शियल कंपनीज म्हणा, कदाचित तुम्ही मुथूट फायनान्स किंवा मन्नपुरम फायनान्स अशी नावं ऐकली असतील, त्यांना म्हणायचं N B F C, non banking financial companies. अशा एन बी एफ सीचं आणि बँकांचं विश्लेषण कसं करायचं हे आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. पहिला मुद्दा म्हणजे Advances growth. Advances growth म्हणजे काय? बँक जेवढं केवढं कर्ज देते, कर्जामध्ये वाढ झाली का नाही हे आपल्याला चेक करणं म्हणजेच Advances growth चेक करणं. आता याच्याकडे एक सोपं उदाहरण घेते. अज्युम करा ही एक बँक आहे, याचं नाव आहे नो बँक आणि हे आहेत त्यांचे सगळ्यांचे कस्टमर्स. ओके, आता बँकेनी या कस्टमर्सला मागच्या वर्षी किती कर्ज दिलं बघू, एवढंच. ठीक आहे. आता पुढच्या वर्षी म्हणजेच दोन हजार एकवीस बावीस मध्ये काय झालं बघा, याच बँकेनी या कस्टमर्सला भरपूर लोन दिलं, भरपूर कर्ज दिलं. आता जेवढं कर्ज जास्ती तेवढं बँकेसाठी चांगलं का वाईट? बोला बोला, उत्तर द्या, ऐकते मी. तेवढं जास्ती चांगलं का? कारण जेवढं लोन ते जास्ती देणार, जेवढं कर्ज ते जास्ती देणार, तेवढंच बँकेला जास्ती व्याज मिळणार. म्हणून कुठल्याही बँकेचा अभ्यास करताना, विश्लेषण करताना पहिला पॉईंट काय चेक करायचा? जेवढं कर्ज त्यांनी दिलं मागच्या वर्षीच्या तुलनेत त्यांनी कर्ज जास्ती वाटलं का कर्ज कमी वाटलं? जास्ती वाटलं असेल तर चांगलं, कमी वाटलं असेल तर वाईट. पुढच्या निकषाकडे वळूयात, त्याला म्हणायचं Net Interest Income किंवा उर्वरित व्याज उत्पन्न. आता हे कळण्यासाठी पण आपण मगाचसारखंच उदाहरण घेऊयात. इथे आहे आपली मगाची बँक, इकडे आहेत आपले कर्जदार. कर्जदार कर्जदार म्हणजे ज्यांना लोनची गरज आहे, बरोबर, ज्यांना कर्जाची गरज आहे. आणि इथे आहे गुंतवणूकदार. गुंतवणूकदार काय करणार आहेत? त्यांचे पैसे बँकेत जमा करणार आहेत. क- काय स्वरूपात जमा करणार आहेत? कदाचित एक मुदत ठेव ठेवतील किंवा दुसरं म्हणजे त्यांच्या बचत खात्यात ठेवतील, बरोबर. करंट अकाउंट सुद्धा असू शकतं, पण आपण उदाहरणासाठी मुदत ठेव किंवा बचत खातं घेऊयात. आता जेवढे पैसे हे लोक बँकेकडे जमा करणार आहेत त्याच्यासाठी बँक त्यांना काय देणार आहे? बँक त्यांना देणार आहे व्याज. आता आपण असं एक उदाहरण म्हणून ठरवूयात की बँकेने ह्यांना पाच लाख रुपये वर्षभरात व्याज दिलेले. ओके, बँकेने या सगळ्यांना कर्ज दिलेले. कर्ज दिल्याच्या बदल्यात हे सुद्धा बँकेकडनं, हे सुद्धा कर्जदारांकडनं व्याज घेणार आहेत. किती व्याज घेतलेले? अकरा लाख रुपये व्याज घेतलेले. आता बघा, बँकेने कमवले अकरा लाख आणि बँकेने दिले पाच लाख, उरले किती? सहा लाख. याच सहा लाखाला म्हणायचं उर्वरित व्याज उत्पन्न किंवा Net Interest Income. एक मिनिट, जेवढं उर्वरित व्याज उत्पन्न जास्ती तेवढं चांगलं का वाईट? जमलं ना? तेवढं चांगलं. आता तुम्ही अजून एक विचार करू शकता, बँकेचं या वर्षी या वर्षाचं उर्वरित व्याज उत्पन्न मी कशाशी तुलना करणार? मागच्या वर्षीची. या वर्षाचं जर Net Interest Income जास्ती असेल तर डेफिनेटली चांगलं. चला पुढच्या निकषाकडे वळूयात. ह्याचं नाव आहे Net Interest Margin म्हणजेच उर्वरित व्याज दर. आता तुम्ही म्हणाल Rachana आत्ताच Net Interest तू शिकवलं, आता Net Interest Margin कशासाठी? आता त्याच्यासाठी तुम्हाला सिम्पल उदाहरण सांगते. आत्तापर्यंत आपण नेट इंटरेस्टची तुलना कशी केली? SBI ने यावर्षी किती इन्कम कमवलं, यावर्षी व्याज किती कमवला आणि ह्याची आपण तुलना केली मागच्या वर्षी व्याज किती कमवलं ह्याच्याशी ह्याच्याशी बरोबर. पण आपण फक्त स्वतःशीच कशाला तुलना करायची, आपण इतरांशी पण तुलना केली पाहिजे. म्हणजे लहानपणी तुम्हाला आई वडिलांनी सांगितलं असेल की इतरांशी तुलना करू नका, पण आत्ता आपण बँकांचा अनालिसिस करतोय, त्याच्यामुळे एका बँकेची तुलना दुसऱ्या बँकेशी करायलाच पाहिजे, तर तुम्हाला कळेल की या कंपनीचा शेअर चांगला का दुसऱ्या कंपनीचा शेअर चांगला, बरोबर. सो आता जर मी SBI चं तुम्हाला सांगितलं, SBI ने Net Interest आठ कोटी कमवलं आणि ह्यांनी बारा कोटी कमवलं, बँक ऑफ इंडियाने बारा कोटी कमवलं, तर अशी डायरेक्ट तुलना करणं बरोबर नाही. आयडियली तुलना करताना टक्केवारीमध्ये तुलना झाली पाहिजे, बरोबर. आणि टक्केवारीमध्ये तुलना करण्यासाठी तुम्हाला जो निकष वापरायला लागतो त्यालाच म्हणायचं Net Interest Margin. आता हा कॅल्क्युलेट कसं करतात, बरोबर? त्याच्यासाठी मी तुम्हाला आपलं मगाचंच उदाहरण देते. मगाचच्या उदाहरणामध्ये आणा परत ॲनिमेशन टीम, आणलं का? ओके. आता या बँकेने ह्यांच्या ह्यांना किती व्याज दिलं होतं तर पाच लाख रुपये व्याज दिलं होतं. ह्यांनी ह्यांच्याकडनं किती व्याज घेतलं होतं तर अकरा लाख रुपये व्याज घेतलं होतं. पण एक मिनटं, अकरा लाख व्याज मिळवण्यासाठी त्यांनी किती कर्ज दिलं होतं हे मी तुम्हाला मगाशी सांगितलंच नव्हतं, मगाशी गरजच नव्हती, आत्ता गरज आहे. हे अकरा लाख मिळवण्यासाठी बँकेने एक कोटी रुपयांचं कर्ज दिलं होतं. इथपर्यंत ओके. आता Net Interest Margin हे कसं मोजावं याचं सूत्र कसं आहे बघा. उर्वरित व्याज उत्पन्न म्हणजेच एन आय आय भागिले एकूण दिलेलं कर्ज, म्हणजे तुमचा अंश किंवा भाज्य काय झाला तर Net Interest income झालं, आणि भाजक भाजप नाही भाजक काय झालं एकूण दिलेलं कर्ज. म्हणजे आता ह्याच्यात आपण आकडे टाकूयात. Net Interest income किती होतं आपलं सहा लाख रुपये. सहा लाख कसे आले होते? अकरा लाख मायनस पाच लाख म्हणजे सहा लाख आले होते, भागिले किती एक कोटी रुपये. एक कोटी रुपये आपण कर्ज दिलं होतं. आता एवढं गणित आपल्याला येतच. हे किती झाले सहा टक्के. आता Net Interest Margin हे कॅल्क्युलेट कसं करायचं हे तर कळालं, पण त्याचं विश्लेषण कसं करायचं? जेव्हा मी एस बी आयची तुलना बँक ऑफ इंडियाशी करते आणि एस बी आयचं जर Net Interest income सहा टक्के आलं आणि जर बँक ऑफ इंडियाचं चारच टक्के आलं असतं तर एस बी आयचं Net Interest Margin चांगलं. तसंच Net Interest Margin S B आयचं यावर्षीचं सहा टक्के आणि मागच्या वर्षीचं साडेपाच टक्के, तर एस बी आयनी यावर्षी जास्ती चांगलं परफॉर्म केलेलं आहे as compared to previous year. चला आता पुढच्या निकषाकडे वळूया. त्याचं नाव आहे नॉन-परफॉर्मिंग ऍसेट. पण हे इंग्लिशमध्ये काहीतरी असं जबरी समजून घेण्याच्या ऐवजी एका छान सोप्या आणि जरा मजेशीर उदाहरणातनं पटकन समजून घेऊ. अरे बापरे, बँकेचा फोन आहे. ते कर्ज घेतलं होतं आणि कालच पैसे, ती ड्यू डेट कालच होती. बघू काय करता येते. हॅलो,
अहो हॅलो, कालच तुमची ई एम आयची डेट होऊन गेली. कधी भरताय तुम्ही ई एम आय?
ते काल काल अमावस्या होती ना म्हणून जरा नाही दिलं. आज मी देईन नक्की. हां, ओके ओके, हां, धन्यवाद धन्यवाद. बापरे, परत बँकेचा फोन आलाय. एक महिना टाळलं पण आता काय बघू. हां बोला बोला बोला.
अहो काय तुमचं, अमावास्या झाली, पौर्णिमा पण होऊन गेली, तरी कधी भरणार तुम्ही ई एम आय?
हे काय मी अहो आत्ता निघालेच होते, पण नेमकं ते काळं मांजर आडवं गेलं, त्याच्यामुळे काय करावं कळत नाहीये.
अहो सोडा तुमचं काळं माझं, पटकन या आणि ई एम आय भरा.
हे काय हे काय निघालेच लगेच.
आपण ज्या व्यक्तीला कॉल करत आहात ती व्यक्ती इतर कोणाशी तरी बोलत आहे. एक छोटासा प्रयत्न करून दाखवला तुम्हाला, जेणेकरून तुम्हाला एन पी ए म्हणजे काय किंवा नॉन परफॉर्मिंग ॲसेट म्हणजे काय अगदी सोप्या भाषेत कळेल. I think तुम्हाला ऑलरेडी कळालेलं आहे की बुडीत खाते म्हणजेच सर्वसाधारणपणे नॉन परफॉर्मिंग ॲसेट. ह्याचे मोठे फॉर्म्युला पण असतात, पण आपण त्याच्यात आत्ता जायला नको. सिम्पल ठेवूयात, एकदम सोपं ठेवूयात. कुठल्याही बँकेसाठी बुडीत खाते म्हणजेच नॉन परफॉर्मिंग ॲसेट जेवढं कमी तेवढं जास्ती चांगलं. आपण नेहमीसारखं कंपॅरिझन करतो तसंच मागच्या वर्षीच्या तुलनेत या वर्षीचं एन पी ए जर कमी असेल तर जास्ती चांगलं. आणि एन पी ए कायम टक्केवारीमध्ये सांगितलं जातं, म्हणूनच एस बी आयची एन पी ए जेवढं आहे त्याच्यापेक्षा जर बँक ऑफ इंडियाचं एन पी ए कमी असेल तर बँक ऑफ इंडियाने जास्ती चांगलं परफॉर्म केलेलं आहे असं म्हणायला हरकत नाही. I hope तुम्हाला एन पी ए म्हणजे काय उदाहरणासहित अगदी व्यवस्थित कळालंय. चला आता पुढच्या निकषाकडे वळूयात. त्याचं नाव आहे CASA. टीम एक काम करा, का आणि सा, बरोबर असं लिहा. आता का आणि सा म्हणजे काय? का म्हणजे करंट अकाउंट, करंट अकाउंट म्हणजे चालू खातं, आणि सा म्हणजे सेव्हिंग अकाउंट म्हणजेच बचत खातं. आता बँकेच्या दृष्टिकोनातनं जर आपण बघितलं तर बँकेसाठी काय होतंय बघा. अज्युम करा मी बँक आहे, हं? माझ्याकडे सेव्हिंग अकाउंट भरपूर जणांचं आहे. जेवढे केवढे सेव्हिंग अकाउंटमध्ये पैसे येतील येतील त्याच्यावर मी काय भरते? व्याज देते लोकांना. आणि किती व्याज देते? हां, जेमतेम तीन टक्के, फार झालं तरी साडेतीन टक्के. असंच चालू खात्यामध्ये जर बँक बँकेत बऱ्याच लोकांनी पैसे जमा केले तर त्याच्यावर मी त्यांना किती व्याज देते? शून्य टक्के. मिळालेल्या पैशातनं मात्र मी काय करते? मी वाटत असते कर्ज, आणि कर्जावर किती कमवते कमवते आठ टक्के, नऊ टक्के, दहा टक्के. पर्सनल लोन असेल तर पंधरा पंधरा टक्क्यांपर्यंत पण कमवू शकते. सो माझ्यासाठी जेवढी CASA म्हणजेच चालू खाती आणि बचत खाती जेवढी जास्ती, त्याच्यात जेवढे पैसे जास्ती येतील ते माझ्यासाठी चांगलं. परत एकदा सांगते, CASA जेवढं जास्ती तेवढंच चांगलं. जनरली CASA हा रेशो सारखा मांडला जातो, टक्केवारीमध्ये मांडला जातो. सो कासाची टक्केवारी जेवढी जास्ती तेवढं चांगलं. आत्तापर्यंत मी जेवढे निकष सांगितले या सगळ्यांचे अर्थ तुम्हाला माझ्या मते नक्की कळालेले आहेत. पण आता जर आपण प्रॅक्टिकली बघूयात, म्हणजे एस बी आयचे खरे आकडे तुम्हाला दाखवते, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की आपण जे चिल्लर म्हणतो ना पाच लाख रुपये मिळाले आणि अकरा लाख रुपये, ते खऱ्या जीवनात किती आकडे असतील बघा जरा. आता एस बी आयचं Q two F Y twenty twenty टूचं आपण कंपॅरिझन करतोय Q Y F Q two F Y twenty twenty थ्रीशी. म्हणजे काय? क्यू टू म्हणजे सेकंड क्वार्टर, सेकंड क्वार्टर म्हणजेच जुलै ते सप्टेंबर हा कालावधी. ओके, क्वार्टर वन म्हणजे एप्रिल ते जून हा कालावधी. आपण ते फायनान्शियल इयर वगैरे ते कॉन्सेप्ट तुम्हाला परत कधीतरी सांगेन. आत्ता तुम्ही एवढंच लक्षात ठेवा, क्यू टू म्हणजे जुलै ते सप्टेंबर. तर आपण काय तुलना करतोय? जुलै ते सप्टेंबर दोन हजार तेवीसची तुलना करतोय आपण दोन हजार बावीसशी.
तिथे तुम्हाला वाय ओ वाय चेंज हा शब्द दिसतो. वाय ओ वाय म्हणजे काय? इयर ऑन इयर चेंज, म्हणजे बावीस आणि तेवीस यांची आपण तुलना करतोय फक्त जुलै ते सप्टेंबर. तर त्याच्यात वाढ झाली का कमी झाली, म्हणजेच चेंज किती झाला हे आपण चेक करतोय. ग्रॉस ॲडव्हान्सेस, आता फटाफट उत्तरं पाहिजेत ना. ग्रॉस ॲडव्हान्सेस म्हणजे काय होतं? कर्ज, कर्ज किती दिली. तर दोन हजार बावीस क्यू टूमध्ये किती कर्ज दिली होती बघा, पंचवीस लाख तीस हजार सातशे सत्याहत्तर. तिकडं बघा ना काय लिहिलंय, इन करोड लिहिलेलं आहे. सो पंचवीस लाख करोड, मोजा मोजा, शून्य किती मोजत बसा तुम्ही फक्त. ह्यालाच आपण इंग्लिशमध्ये पंचवीस ट्रिलियन हा तुम्ही आकडा ऐकला असेल तर ह्याला पंचवीस ट्रिलियन पण म्हणतात. लाख, एक लाख करोड म्हणजे एक ट्रिलियन होतं. ओके, सो पंचवीस लाख तीस हजार सातशे सत्याहत्तर कोटी, अ, अ, हो कोटी हे दिले होते त्यांनी क्यू टू दोन हजार बावीसमध्ये. पण क्यू टू दोन हजार तेवीसमध्ये किती दिलेत? तीस लाख पस्तीस हजार शून्य एकाहत्तर कोटी, म्हणजेच बँकेने साधारण वीस टक्के जास्ती कर्ज दिला. आता हे चांगली गोष्ट का वाईट गोष्ट? चांगली गोष्ट. जेवढं जास्ती कर्ज दिलं तेवढं चांगली गोष्ट. दुसऱ्या निकषाकडे वळूयात, Net interest income. तुम्हाला आठवत असेल तर Net Interest म्हणजे कर्ज किती दिलं, सॉरी हे व्याज किती कमवलं आणि व्याज किती दिलं यांच्यामधलं यांच्यामधला डिफरन्स. आता बघा एकतीस हजार कोटी मागच्या वर्षी, यावर्षी पस्तीस हजार कोटी. आता मी राऊंड अप करून सांगते हा, किती टक्के बदल झाला? बारा पॉईंट त्र्याऐंशी टक्के बदल झाला. वाढलं व्याज का कमी झालं व्याज? वाढलं, म्हणजे चांगलं का वाईट? चांगलं, बरोबर. तिसऱ्या निकषाकडे वळूयात. तिसरा आहे Net Interest Margin. आता तुम्ही इथं जर बघितलं तर तीन पॉईंट पंचावन्न टक्के झालं यावर्षी आणि मागच्या वर्षी किती होतं? तीन पॉईंट पन्नास टक्के, म्हणजेच पाच बेसिस पॉईंट्सनी, पाच बेसिस पॉईंट्स म्हणजेच काय, शून्य पॉईंट शून्य पाच टक्क्यांनी वाढत झालेली आहे. वाढ झाली म्हणजे चांगलं का वाईट? अगेन चांगलं. तुम्ही मागे नुसतं बसून मुंडी हलवताय, तुम्ही हो म्हणला तरी किंवा छान असं म्हणलं तरी चालेल, काय हो हां.
हो.
आता पुढची दोन उत्तरं तुम्ही द्यायची आहेत, झोपू नका. Net N P A, net N P A यावर्षी किती आहे बँकेचं? पॉईंट ऐंशी टक्के. मागच्या वर्षी किती होतं? एक पॉईंट बावन्न टक्के. आता ते नेट एन पी ए का ग्रॉस एन पी ए ह्याच्यात तुम्ही जाऊ नका. एन पी ए आपल्याला नेट एन पी एच बघायचं आहे, म्हणजे काय होतं? बुडीत खाते. बुडीत खाते कमी झालंय का वाढलेलं आहे? जोरात उत्तरं द्या.
कमी झाले.
कमी झालेलं आहे. कमी झालेलं आहे म्हणजे चांगलं का वाईट?
चांगलंय.
चांगलं आहे. ती एकटी उत्तर देते, हा अजूनही मुंडी चालवतोय, ठीक आहे, पण तुम्हाला कळलेलं आहे असं मी गृहीत धरते. आणि शेवटच्या ह्याच्याकडे वळूयात. शेवटचा आहे CASA. कासामध्ये यावर्षी किती आहे बघा, सतरा लाख सत्त्याण्णव सतरा लाख सत्त्याण्णव हजार कोटीच परत. आणि यावर्षी मागच्या वर्षीच्या तुलनेत कितीने वाढलंय? पाच पॉईंट पस्तीस टक्क्यांनी वाढलेलं आहे CASA. चांगलं का वाईट?
चांगलं.
जोरात, चांगलं का वाईट?
चांगलंय.
चांगलं आहे. चला वा, I hope तुम्हाला एस बी आयची एस बी आयचा परफॉर्मन्स किंवा एस बी आयचा रिपोर्ट कार्ड कसं बघायचं हे तुम्हाला नक्की कळालं असेल. एस बी आयचं कम्पॅरिझन स्वतःशी तर केलं, पण एस बी आयचं कम्पॅरिझन इतर बँकाशी पण करू की.
बघा चार्ट, एस बी आयचं कंपॅरिझन करते मी Bank of Baroda, Punjab National Bank, Canara Bank आणि Union Bank बरोबर. आता जरा फास्ट जाणार आहे, लक्ष द्या. कुठल्या निकषांवर कम्पेअर करतोय? Net Interest Margin जास्ती तेवढं चांगलं. CASA बरोबर कम्पेअर करणार आहे, अगेन जास्ती तेवढं चांगलं. Advances growth म्हणजेच किती कर्ज दिलंय, जेवढं जास्ती तेवढं चांगलं, कर्जांमधले ग्रोथ. आणि शेवटचं net N P A, N P A म्हणजेच बुडीत खातं, जेवढं कमी तेवढं चांगलं, बरोबर. आता मला पटापट सांगायचं आहे, इतर फिगर्स पण बघा. आणि एस बी आयनी Net Interest मार्जिनमध्ये त्यांचा क्रमांक कितवा आहे? पहिला, दुसरा, तिसरा, काय बोला पटापटा.
पहिला.
पहिला. अरे नुसतं असं नाही करायचं, बोललं तरी चालणार आहे, जोरात सांग दत्ता.
पहिला.
पहिला, ओके, पहिला क्रमांक एस बी आयचा. कासामध्ये पहिला क्रमांक कोणाचा आहे?
P N B.
P N बीचा पहिला क्रमांक आहे, बरोबर. आता तुम्ही जर बघितलं तर SBI तरी सुद्धा दुसऱ्या क्रमांकावर नक्की आहे, सो not bad, बरोबर. Advances ग्रोथकडे वळालो तर पहिला क्रमांक कोणाचा आहे? Union बँकेचा आहे.
Union Bank.
कॅनराचा वीस टक्के आहे, पण जर तुम्ही SBI बघितलं तर एकोणीस पॉईंट त्र्याण्णव टक्के ग्रोथ आहे. आता एकोणीस पॉईंट त्र्याण्णव काय आणि वीस काय, ऑलमोस्ट दुसऱ्या क्रमांकावर असल्यासारखा आहे SBI. आता नीट बघा, नेट एन पी एला SBI कितव्या क्रमांकावर आहे? पहिल्या क्रमांकावर आहे.
पहिल्या.
का? कारण जेवढं कमी तेवढं चांगलं. इन सिम्पल वर्ड्स, सोप्या ह्याच्यात जर आपण ह्याचा आता एक समरी बनवायचा प्रयत्न केला किंवा एक शेवटचा फायनल आपण जर त्याचे काहीतरी अनालिसिस करायचं ठरवलं तर चारपैकी दोन निकषांवरती तर SBI पहिल्या क्रमांकावर आहे, कासामध्ये दुसऱ्या क्रमांकावर आहे आणि Advances ग्रोथमध्ये पण ॲज गुड ॲज दुसऱ्या क्रमांकावर आहे. I hope तुम्हाला एस बी आयचा इतर बँकांशी पण कसं कंपॅरिझन करायचं हे व्यवस्थित कळालं. चला, I hope तुम्हाला भरपूर व्यवस्थितपणे सगळे निकष कळालेले आहेत आणि आता वळूयात आपल्या महत्त्वाच्या सेक्शनकडे, म्हणजेच गृहपाठाकडे. आता
नाही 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 नाही, हे फार अन्यायकारक आहे. हे सगळे आकडेवारी, N I M, CASA हे सगळं तुम्हाला असंच मिळालं. तुम्ही Rachana Ranade आहात ना, आमच्या सा- सारख्या साधारण लोकांना कुठे मिळणार हे सगळे आकडे?
अ, थांबा थांबा थांबा, असं विचारा की की आम्हाला कुठे मिळतील, पण लगेच हे अन्यायकारक आहे तुम्ही हे कशाला? अहो हे असं काय मला Rachana Ranade म्हणून काय घरपोच कोणी आकडे नाही पाठवत. सिम्पल आहे, काय करायचं, कंपनीच्या वेबसाईटवर जायचं. वेबसाईटवर गेल्यावर इन्व्हेस्टर्स नावाचा वेगळा टॅब असतो, त्या टॅबमध्ये जायचं, तिकडे गेल्यावर तुम्हाला इन्व्हेस्टर प्रेझेंटेशन हे तुम्हाला रेडीमेड मिळतं. डाउनलोड करायचे कष्ट घ्यायला लागतात फक्त. घेणार ना? हां, तेवढे घेणार.
हो हो हो, ते करते.
चला, नाहीतर म्हणाल तुम्ही Rachana Ranade, तुम्हाला कोणीतरी डाउनलोड करून देईल. बरं ठीक आहे, असो. तर ते डाउनलोड करायचे की हे सगळे आकडे तुमच्या हातात. हां, तुम्हाला जर पर्सेंटेज चेंज वगैरे काढायचं असेल तर काही ठिकाणी तुम्हाला कॅल्क्युलेट करायला लागेल, काही ठिकाणी ते पण रेडीमेड मिळेल. आता एवढं सगळं सांगितल्यावरती मॅडम खुश झालेले आहेत. आता मी तुम्हाला देणार आहे गृहपाठ. गृहपाठासाठी काय करायचं हे मी तुम्हाला सांगते. जर आता तुम्हाला वाटत असेल की होय मला कुठल्याही स्टॉकचं आता विश्लेषण करता येतं, आणि जर तुम्हाला अशी इच्छा झाली असेल की मी माझं माझं विश्लेषण करणार आणि एखादा स्टॉक विकत घेणार, तर विकत घेण्याच्यासाठी तुम्हाला लागतं तुमचं स्वतःचं डीमॅट अकाउंट.
पण डीमॅट अकाउंट कसं उघडायचं हे जर तुम्हाला माहीत नसेल तर त्याच्यासाठी हा मी व्हिडिओ ऑलरेडी बनवलेला आहे. हा जर व्हिडिओ तुम्ही ऑलरेडी बघितला नसेल तर हाच तुमचा गृहपाठ आहे. पुढच्या एका आठवड्यात काय करायचं आहे तुम्हाला, सगळ्यात पहिली गोष्ट पटकन व्हिडिओ बघायचा आहे, झटपट तुमचं डीमॅट अकाउंट काढून टाकायचं आहे. म्हणजे जर तुमचं डीमॅट अकाउंट रेडी असेल तर पुढच्या शनिवारी मी ॲक्च्युली एखादा शेअर विकत कसा घ्यायचा ह्याचं तुम्हाला प्रात्यक्षिक दाखवणार आहे. म्हणजे तुम्हाला काय होईल बघा, आता तुम्हाला ॲनालिसिस म्हणजे तुम्हाला अभ्यास तर करताच येतो शेअर्सचा, आता तो तुम्हाला ॲक्च्युअल शेअर विकत घेताना जर मी व्हिडिओ रिलीज केला असेल तर थोडं अजून सोपं पडेल. सो गृहपाठ करायला विसरू नका. डीमॅट अकाउंट उघडताना जर तुम्हाला काही प्रॉब्लेम वाटत असेल तर नक्की मला कळवा. सगळ्यात महत्त्वाचं, डीमॅट अकाउंट ओपन करण्यासाठीची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तिकडनं लिंक तिक त्या लिंकवर क्लिक करून अकाउंट ओपन करा. म्हणजे जर काही अडलं तर आमची टीम तुम्हाला मदत करण्याचा पूर्ण प्रयत्न करू शकेल. सो काही असेल तर कॉमेंट्समध्ये कळवाच का, कारण चॅनल माझा नाही आपला आहे.